बाय सोलापूरला या आता गड्ड्याला.
पप्पी का
हा, गड्ड्यावर गड्ड्या.
क्रियांश, ते माझं होतं ना, बघू मला जावा.
हा, जातो जातो आम्ही.
बाबा
तू येतो आमच्यासोबत, चल सोलापूरला. तू का काय
नाही.
बॅग वगैरे आता पॅक करून झाली आहे मम्मीच्या, आणि आता राहा म्हटलं तर नाही, पण काहीतरी काम आहे त्यामुळं आजच निघतात येते. आता निघायला लागलं, जेवण वगैरे सगळं
भैया छोड रे.
पडशील रे, पडशील.
आवरून झालं, सगळ्यापासून तीच
विद्या तू
ए तमा, खाली उतर.
घाई होती, त्यामुळं आपल्याला मला व्लॉग स्टार्ट करायला पण वेळ भेटला नाही, मग मी आत्ता स्टार्ट करते. Welcome to new vlog सगळ्यांना. आता यांना सोडायला आम्ही पण जाणार आहे, क्रियांश पण येणार आहे, कारण त्याला घरी सोडून जर आम्ही हे गेले तर तो, त्यामुळं त्याला घेऊनच जाणार आहे आम्ही. राजश्री आतमध्ये आवरते.
ಇದು ಕೊಡು ತಾಯ್ತರ ಚೋಟರ್ ಮತ್ತೆ ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಪಿಶಿ ಮಾಡ್ಕೊಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲಿಗೆ ಹಾಕೊಂಡ.
बरं राखी ताई, आपण काल जे सेलिब्रेशन केलं कसं वाटलं सांगा बरं?
छान वाटलं.
बरं वाटलं ना मम्मी तुम्हाला?
बरं वाटलं, चांगलं वाटलं.
वर सांगा,
12 वाटले.
बरं वाटलं, चांगलं वाटलं, खुश झालं, आठवण राहिलं.
वर आहे का? हा ना राजश्री,
हा, मस्त वाटलं, बरं वाटलं.
काल बरं वाटलं ना? कालचं खूप आम्हाला रात्री 4 वाजले, म्हणजे सकाळचे 4 वाजले झोपायला.
परतीचा प्रवास कधी असणार आता? परतीचा प्रवास कधी असणार आता?
आम्ही एवढ्या गप्पा मारत बसलो होतो, एवढ्या डान्स केला, गप्पा मारल्या, खूप एन्जॉय केला.
हे काय
परतीचा प्रवास कधी येणार आता?
हे घाल पिशवी.
आता परत काय?
ए, तंगी घे रे हातात.
अजून आता 2 वर्षांनी ना?
मला नाही घालायचं. क्रियांच्या बर्थडेला.
घालून घे. बस झालं, बस चार चार पिशव्या
क्रियांच्या बर्थडेला यावंच लागेल.
तू कसं मम्मीच्या आतमध्ये चिरून बसला साडीमध्ये, दिसे ना म्हणलं कुठं गेला तो.
करत बस.
चल हळद नको ना लावायला, कुंकू लावतो डबल.
किती वाजता कधी? काय करतो सोनो? रिक्षा बुक करा का?
बरं हा, रिक्षा बुक करा.
हे क्रियांश कसं खेळायला?
तुझ्यावर काय लावते का? इथं छोटी वाटी ठेवली होती, यूज केली का नाही ते?
क्रियांश बॅग सोबत कसं खेळायला, इकडं तिकडं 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 करायला बॅगला.
काय पडू हो, पडू द्या.
नको, राहू दे आता.
राखी ते तुमच्या हो पडू द्या.
मला नको.
हो
नको नको नको.
आलेच की, बरं झालं की.
काय झालं गं मग तुझं?
आला का चांगला?
किट्टूचं काय चाललंय? त्याला ते गाडी वडाचं न्यायचं चाललंय त्याला.
त्याचं लय महत्वाचं मीटिंग आहे.
इकडे आहे, इकडून घे ग ताई, पूर्ण अंधार येतो.
तिकडे हे बघ, आपण बोलतो म्हणत बघ तिथं काकू.
हे मोबाईल असा पकडायचा, स्टाईल मारू नको.
तोंड बघा तरी कसं करायला, करायला.
चला आला का?
चला.
किती सोलापूर?
पैसे करायचे
हे पोरीचं बी का?
हा नाही, तिचं नाही घेणार.
हे पोरीचं बी?
मोठे किती जण आहे?
कसं लावतो निघायला?
15 ते 20 मिनिटं लागते. आता डिझेलचे पैसे झाले की निघाले. मग मला काय 200 रुपये हा
तेवढं तर लागतच नाही. सीट भरल्याशिवाय तर कसं निघतो रे दाद्या?
परवडलं बी पाहिजे ना. सोलापूर, मोहोळ, टेंभुर्णी, इंदापूर. चला. 80 रुपये.
<laughs>
बाय क्रियांश,
बाय.
सोलापूर, मोहोळ, टेंभुर्णी.
सोलापूरला ये आता गड्ड्याला, गड्ड्याला ये हा आता.
हा, गड्ड्यावर गड्ड्यावर या, गड्ड्यावर या. गाडी घ्यायचं, मोठं गाडी घ्यायचं ना, मोठं गाडी घ्यायचं ना तुला गड्ड्यावर.
तोंड बारीक झालं.
तुझं तोंड बारीक झालंय. हा, झिक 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 मोठं घ्यायचं.
झिग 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 घ्यायचं.
हा हा हा, जातो
बाबा
जावा.
जातो आम्ही.
बाबा
आता तू येतो आमच्यासोबत, चल सोलापूरला. तू का
नाही, हे आता येत नाही ते ना. चला बाय करा, चला
बाय.
उद्या भेटू मग.
हा
मम्माला घेऊन जाऊ दे, मम्माला सोबत घेऊन जाऊ.
मामा पण जाऊ दे, नको. चला चला.
चला चला चला, बाय.
हा, या.
मी आलो, पोचल्यावर फोन करा.
या नंतर आता कधी येता बघा आता. हा, फोन करा गड्ड्याला, बघू आता कसं होतंय. चला.
चला
हाव घ्या, परत पुढे परत हे होतंय.
बाय.
बाय करा जिला.
तोंड बारीक झालं की.
दरे तुझं तुझं तुझ्या जवळ ठेव, नीट पकडा.
चल चला.
आत्ताच येता येता शॉपमधून आईस्क्रीम घ्यायला लावलाय. आजी बिजी गेली आता, तर मग काहीतरी घ्यावंच लागेल ना. नाही तर बघू दे, दे माझ्याकडं, मी घरी गेला ना मग देते तुला. दे बरं,
मामाच्या हातात आहे.
मग घरी गेल्यावर तुला देते. बसवलं त्यांना बसमध्ये, ट्रॅव्हल्स होती त्यामध्ये बसवलं, गेलेत आता. आता जाऊ घरी. घरी खूप पसारा झालाय, पसारा आवरायचा आहे. आणि हे दोघं झोपतील आता, बघू मग पुढे काय. मी पण झोपले तर झोपेल, नाही तर नाही, बघू का डिपेंड करतं. चला आता पहिलं घरी जाऊया आपण.
केस पाठीमागं घेणार क्रियांश, असं किती येतात कपाळावर. चांगलं आहे का? छान आहे. बघू मला टेस्ट कर थोडं, देतो थोडंसं टेस्ट करून दाखव मला. दे ना एक टेस्ट करायला. अरे बापरे, दाखव ना टेस्ट करायला दे मला एक स्पून दे छोटा नाना मुन्ना. ठीक आहे, मी माझं पण नाही देणार टेस्ट करायला, हे पण मीच फिनिश करणार. ठीक आहे, बघ कसा देतो आता, माझं नाही देणार म्हटलं. खा खा खा, बस बस बस.
मला हे दे. मला हे दे.
हे ते पण नाही चांगला. प्लेट आण जा, प्लेट आण आतमधून. ते भांड्याच्या जाळीमध्ये प्लेट असेल, प्लेट आण. त्याला हे पाहिजे. मी हे माझ्यासाठी घेतलं होतं राजभोग कुल्फी. मला ही कुल्फी छान लागते ही, म्हणून मी घेतली होती माझ्यासाठी. ठीक आहे क्रियांश, ते माझं होतं ना, बघू मला.
का का ना?
तू लागली का?
नाही.
हे बाईट करून खायचं बेटा. बाईट करून मम्माने केलं असं. हे बघ. हां हां,
नाही करतो ना.
नको का तुला? तुझं तू आईस्क्रीम खातोस का?
आईस्क्रीम करतो.
ठीक आहे, वरती बस. छान आहे का? क्रिया छान आहे आईस्क्रीम, छान आहे का नाही?
का नाही?
आता कशाला छान आहे काय, कशाला काय बोलतोय आता. आता घरात किती शांत शांत वाटतंय, नाहीतर एक मागचे 2 दिवस पूर्ण गोंधळ गोंधळ होता. आणि लास्ट नाईटला तर खूप मज्जा आली आम्हाला सगळ्यांना. आमची झोप झाली नाही तरी पण रिफ्रेश वाटते, फ्रेश वाटते खूप, कारण एवढा एन्जॉय केला ना काल रात्री, खूप एन्जॉय केला. आणि असं पहिलं 31st असेल की ज्यावेळेस मी एवढं नाचली आहे किंवा एवढं, तर म्हणजे सकाळी 4 वाजेपर्यंत आमच्या गप्पा चालू होत्या. इथे गेलो आम्ही 3 वाजता झोपायला आतमध्ये, पण इथे मम्मी आणि गणेश दोघेजण, ते पण दोघे बोलत बसले होते आणि आतमध्ये आमच्या तिघींच्या गप्पा त्या पण चालू होत्या. त्यांनाही आमचा आवाज यायचा, आम्हाला त्यांचा आवाज येत होता. त्यामुळे असं करत आम्हाला 4 वाजले झोपायला. 4 वाजता झोपलो आणि लगेच मी 6:30 तर उठले, कारण त्यावेळेस पाणी येतं. आता सगळं पूर्ण पसारा पडलाय, तो आवरायचा आहे. ठीक आहे, थोडं क्रियांश आता आईस्क्रीम खाईल, मी पण कुल्फी संपवते, त्यानंतर त्याला झोपवणार. मला झोप लागली तर मी पण झोपणार आहे. नंतर मग निवांत दिवस तर आहेच आवरायला.
कामं तर काय रोजचीच आहेत, ती होतच राहणार. का असं
हे पण द्या इकडं.
मोरया.
मोरया. आणि हे अशी
घंटी वाजत आहे घंटी.
इथं म्हणते असं हे करून असे. नको ना तसं करू.
तू नको वाजू क्रियांश. दिवसभर शूट थोडंफार काय चालू ते फक्त ते जात होते तेवढं शूट केलं मी. परत आल्यावर क्रियांश आईस्क्रीम खाल्ला, मी पण खाल्ले, झोपले मी पण. झोपून उठल्यावर डायरेक्ट कामाला लागले, त्यामुळे शूट करायचं राहून गेलं.
मग आपण दोघं जाऊया. चला जाऊ फिरायला लोणावळ्याला.
आजचा व्लॉग खूप शॉर्ट असेल, खूप छोटासा असेल, पण मला तो मोमेंट शेअर करायचा होता की ते जाताना म्हणजे दरवेळेस कसं घाईघाईमध्ये राहून जातं की जाताना ते शूटच करत नाही.
छान छान, खूप छान ब्राऊन कलर. मला पण ब्राऊन कलरचे टी शर्ट पाहिजे. हम्म, हम्म,
त्यामुळे ह्यावेळेस ठरवलं होतं की ते पण शूट करायचं, ते मला दाखवायचं होतं, तर ते शूट केलं आणि घर आवरलं आज सगळं पूर्ण.
हम्म. कितीला? 400? हो, रेडी झाली फ्रेंड्स, बॅग पण रेडी आहे. सगळं काही सामान पण घेतलंय, सगळं काही चाललंय बघा.
तरी पण क्रियांशनी परत आता हे नवीन प्रकार काढला आता खेळायला, ते चालूच राहणार आहे.
जी गाडी आता पूजा जस्ट झाडू वगैरे मारून घेईल आणि त्यानंतर आपण मग कार धुतो.
आणि असा होता आजचा व्लॉग. याच्या अगोदरचे पण व्लॉग तुम्हाला कसे वाटले ते पण सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
मारला तर काय करू? पण एकदा परफ्यूम मारून टाकला तर त्याने थोडंफार दुसरा निर्माण झाला.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नाही म्हणणार आता व्लॉग थोडा नंतर येईल, कारण जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं असं की काहीतरी स्पेशल असेल, काहीतरी वेगळं असेल तरच मी व्लॉग शूट करेन, कारण daily रुटीन बघून बघून तुम्ही पण बोर झाले आहात.
काय म्हणायचं झाली फ्रेंड्स, पूजा इथे खाली बोर्ड घेऊन सामान आणत चाललाय. हा सर.
त्यामुळे असंच काहीतरी वेगळं असेल, युनिक असेल, काहीतरी दाखवण्यासारखं असेल तर नक्की मी शूट करेन आणि तो व्लॉग तुम्हाला घेऊन येईन तुमच्यासाठी.
843.
भेटूया नेक्स्ट व्लॉग, तोपर्यंत बाय बाय.
काय झालं?
क्रियांश बाय बाय कर ना.
काय झालं? मला सांगशील?
बाय बाय नाही तोपर्यंत
अरे ब्लँकेटची काय गरज पडणार आहे?
नाही, आज त्याचा मूड नाही आहे बाय करायचा.
काय? मम्मा कुठे गेली बट?